नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव वर्जे येथील गणपती यात्रोत्सव आणि महाप्रसाद भंडारा रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दशमीला सोमवारी 7 एप्रिल रोजी पार पडणार आहे. या यात्रा उत्सव आणि महाप्रसाद भंडाऱ्यानिमित्त मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी करण्यात येत आहे. तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती येथे परंपरेनुसार गुढीपाडव्यापासून या अखंड हरिणाम सप्ताहाची सुरुवात होते. यात दैनंदिन रोज रात्री विविध कीर्तने आयोजित करण्यात आली आहेत. तसेच दुपारी हरिभक्त पारायण उदय महाराज गोंदीकर यांच्या सुमधुरवाणीतून शिवमहापुराण कथा सुरू आहे. गुढीपाडवा ते रामनवमी या अखंड हरिणाम सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी रोजी रामनवमी निमित्त दुपारी 12 वाजेच्या सुमारास श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारच्या सुमारास संपूर्ण गावातून श्रीची पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. सोमवार रोजी या ठिकाणी सकाळी काल्याचं कीर्तन संपन्न होणार आहे, तर दुपारच्या सुमारास भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येते. या यात्रा उत्सवाची जय्यत तयारी सध्या ग्रामस्थांच्या वतीने सुरू आहे. संपूर्ण तीर्थक्षेत्रावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई या यात्रेनिमित्त करण्यात आली आहे. तसेच फुलांची सजावट देखील मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक बोरगाव गणपती नगरीत दरवर्षी दाखल होत असतात. हे गणपती मंदिर गणपतीच्या 21 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असल्यानं भाविकांच्या हाकेला धावणारे गणराय अशी ओळख असल्याने राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक गणरायाच्या दर्शनासाठी येतात. ब्युरो रिपोर्ट, जगदीश बलांडे, प्रतिनिधी, PJ Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.